लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दिंडोरी तालुक्यात असलेल्या ननाशी इथं फिल्म स्टाईलनं केली हत्या, पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. nashik जिल्ह्याच्या दिंडोरी तालुक्यातील ननाशी इथं दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बुधवारी एका व्यक्तीचं शिर धडावेगळं करून फिल्मी स्टाईलनं मुंडकं कापून हातात घेऊन आरोपीनं थेट पोलीस चौकी गाठली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिंडोरी तालुक्यातील ननाशी येथील रहिवासी गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके आणि त्यांचा मुलगा यांचा घरगुती वाद पेटला आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. त्यानंतर गुलाब वाघमारे हे गाडीवर जात असताना सुरेश बोके व रामदास उर्फ रामड्या ठोके या दोन पिता पुत्रांना औचित्य साधून गुलाब वाघमारे यांच्यावर कुऱ्हाडीनं वार केले व त्यानंतर कोयत्यानं शिर कापलं. हातात शिर घेऊन थेट आउटपोस्ट पोलीस चौकी गाठली. पेठ पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या दिंडोरी तालुक्यातील दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नऊ वर्षाच्या पूर्वसंध्येलाच सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास दोघा पिता पुत्रांनी एकाच भरवस्तीत मुंडके छाटत थेट पोलीस चौकीत आरोपी हत्यारासह दाखल झाले होते. या कृत्याचा कळस नागरिक राजरोसपणे पाहत राहिले. त्यामुळे ननाशी गावात एकच खळबळ उडाली होती. परंतु ही हत्या आरोपींनी का केली याचं कारण समोर आलेलं नाहीये. संशयित आरोपी सुरेश बोके याची मुलगी पळून गेल्याने व तिला पळून जाण्यास मदत गुलाब वाघमारे यांनी केली असल्याच्या संशयावरून त्यास कुऱ्हाड व कोयत्यानं मानेवर वार करून त्याचं शिर धडा वेगळं करून त्यास जीवे ठार मारले. आम्ही त्याचा काटा काढला, तुम्हाला काय करायचंय ते करा असं फिर्यादीला दमदाटी केली. मयताची पत्नी मीनाबाई वाघमारे या महिलेनं पेठ पोलीस ठाण्यात सुरेश बोके व रामदास उर्फ रामराम ओके या दोघांविरुद्ध फिर्याद दिली असून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक डी एस गोंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ पोलीस करत आहेत. दरम्यान ननाशी गावामध्ये तणावाचं वातावरण पसरले असून पोलीस बंदोबस्त ननाशी गावात मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलाय. रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.